नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मावळ तालुक्यामध्ये सध्या पाहतोय आपण की मावळ जो पॅटर्न असेल, मावळ पॅटर्न असेल किंवा वेगवेगळ्या कारणासाठी सध्या मावळ तालुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतोय. खरं तर विधानसभेची रणधुमाळी चालू आहे आणि ह्या पार्श्वभूमीवरती सध्या जे उमेदवार आहेत आपापल्या पद्धतीने प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर मावळ तालुक्यामध्ये महायुतीचे उमेदवार सुनील शेळके असतील किंवा अपक्ष उमेदवार बापू भेगडे असतील, ह्यांचा ह्यांच्यामध्ये दुहेरी लढत होण्याची सध्या चान्सेस जास्त आहेत. खरं तर संपूर्ण मावळमध्ये ह्यांचा प्रचार चालू आहे, लोकांशी भेटीगाठी चालू आहेत. आता खरं तर अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांचा प्रचारासाठी इथं बऱ्याचशा महिला आलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू कशा पद्धतीने त्यांना रिस्पॉन्स भेटतोय आणि सध्या त्यांचा एक जो कार्यक्रम सध्या ब- गाव गाव भेटी चालू, गाव दौरे दौरे चालू आहेत, ते कशा पद्धतीने चालू आहेत आपण त्यांना विचारूया. सध्या पाहतोय आपण की खूप मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी जमलेल्या आहेत आणि प्रचार चालू आहे सध्या, तुमचा कसा रिस्पॉन्स मिळतोय सध्या?
आज आम्ही कुणेनामा या ठिकाणी प्रचारासाठी आलेलो आहोत आणि आज आम्ही जवळजवळ पंधरा दिवस प्रचारासाठी प्रत्येक गावागावामध्ये, भागाभागामध्ये फिरत आहोत.
हो हो बर
ज्या पद्धतीने तुम्हाला आज या गावामध्ये प्रतिसाद दिसतोय तसाच प्रतिसाद प्रत्येक गावामध्ये दिसतोय.
हं, हं.
आणि आनंदाची गोष्ट मी तुम्हाला ही सांगेल की हा जो प्रचार आहे हा सगळ्या महिलांनी त्यांच्या हातात घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की हीच बापूसाहेबांच्या विजयाची नांदी आहे.
बर हं, हं. हो. म्हणजे ताई, तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे. खरंच तुम्ही जसं ताईंनी सांगितले की खूप मोठ्या प्रमाणात महिलांनी हा प्रचार हाती घेतलेला आहे, तुम्ही काय सांगाल कशा पद्धतीने मतदारांचा रिस्पॉन्स मला मिळतोय ज्या ज्या ठिकाणी जात आहे?
अ, चांगला रिस्पॉन्स भेटतोय हां महिलांचा, कारण का आम्ही महिलांमध्ये फिरतोय, आमच्या संघ रोज शंभर एक महिला असतात, प्लस गावातल्या अ, पण येतात आम्ही गेल्यावर.
चांगला रिस्पॉन्स भेटतो. हां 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 असतात अच्छा, बरं, पॉझिटिव्ह वातावरण.
हां, तर पॉझिटिव्ह वातावरण आहे सगळीकडं. हं.
कोणकोणत्या गावामध्ये गेला होता तुम्ही आणि कशा पद्धतीने लोक तुम्हाला अप्रोच होत आहेत, काही प्रश्न घेऊन तुमच्या पुढे येतात?
आम्ही लोणावळ्यात गेलो होतो, मुंडावरे असेल, अ, वाकसई, त्या क- कुरडवली, कोण त्या लाईनची सगळी गावं, मुंडावरे वगैरे, टाकवे असेल.
हम्म. हां हां, तसं बरं, प्रामुख्याने कोणते प्रश्न घेऊन तुमच्यापाशी येतात?
महिलांना व्यवसायाचा प्रश्न, म्हणजे त्यांना घर बसल्या काम पाहिजे किंवा आणि अ, म्हणजे घर सांभाळून अ, त्यांना व्यवसाय करता आला पाहिजे, अ, गृहउद्योग वगैरे असेल, मुलींच्या शिक्षणाचा विषय असेल, संरक्षणाचा विषय असेल.
हम्म. हम्म, हम्म. हां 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 म्हणजे ओके, गृह गृह उद्योग. हां. हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
आणि महिलांचं हेच म्हणणं आहे की आम्हाला तात्पुरतं काही नको आहे.
बरं.
आता जर पाहिलं तर आपण महिलांना ट्रिपा असतील, साड्या वाटप असेल, त्यांचं असं म्हणणं असं अ, आहे महिलांचं की आम्हाला नको आहे, आम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी हवं आहे आणि कायमस्वरूपी पाहिजे.
हम्म, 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 हम्म. कारण हां,
आणि आपल्याला तर माहिती आहे अण्णांचं तेच विजन आहे.
ओके.
हं.
अ, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही सध्या प्रचार करता?
आज या ठिकाणी आम्ही गावागावामध्ये फिरत असताना सगळ्यात पहिलं मुलांच्या शिक्षणाचा विषय, नोकऱ्यांचा विषय आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी.
हं, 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 हं,
ज्या पद्धतीने आज आम्हाला अण्णांनी सांगितले, आज आम्हाला अण्णांकडे एकच प्रश्न मांडला की गावागावामध्ये ज्या आमच्या महिला गावामध्ये राहतात त्यांना घरगुती तुम्ही रोजगार उपलब्ध करून द्यावा गावामध्ये.
हं, हं, हं,
दुसरा विषय की तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने झालेल्या मागच्या मागच्या ज्या वर्षामधल्या काही घटना आहेत त्या घटनांसाठी आज आमच्या प्रत्येक महिला भगिनीला, आमच्या ज्या मुली कॉलेजला जातात, शाळेमध्ये जातात, शहरा ठिकाणी जातात, तर अशा मुलींना संरक्षण त्यांच्या माध्यमातून उपलब्ध व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावे.
हं, हं,
अशा अनेक मुद्दे आहेत की तुम्ही पाहिलं असेल गावात जाताना अनेक ठिकाणी सांगितलं जातं विकास केला विकास केला, पण विकासाची जर तुम्ही ना त्या ठिकाणी बघितलं असेल, रस्ते पाहिले असेल, त्या ठिकाणी पाण्याची जी जलजीवन मिशन जी योजना ज्या पद्धतीने राबवली गेली विद्यमान आमदार साहेबांनी, तर त्या ज्या जलजीवन मिशनची अवस्था पाहिली असेल म्हणजे अतिशय बिकट आहे. आज आम्ही काल त्या ठिकाणी ताजे पिंपोळी पाटण बोरज मळवली सदापूर तो भाग पूर्ण घेतला. त्याच्यानंतर आम्ही टाकवं मुंढवरं शिलाटणं देवघर बागसे करंडोली हा भाग घेतला. प्रामुख्याने जो पाण्याचा प्रश्न आहे तो अजूनही सुटलेला नाही. त्या टायमाला बाळाभाऊ भेगडे असतील आमचे, त्यांच्या टायमाला कार्ला प्रादेशिक योजना त्या ठिकाणी मंजूर झाली होती, पण ती पूर्णत्वात गेली नाही आणि विद्यमान आमदार जे होते त्यांनी ती हातामध्ये घेतली, पण आज त्या ठिकाणी अवस्था पाहिली असेल तर सगळ्यांची बिकट अवस्था आहे. तर ह्या पाण्याचे प्रश्न असतील, लोकांचे रस्त्याचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर आमच्या महिला भगिनींचा रोजगार असेल, शिक्षणाचा विषय असेल, म्हणजे अनेक मुद्दे या ठिकाणी आहेत. अनेक ठिकाणी ते आता समोरचे विरोधक विचारतात की पंचवीस वर्षामध्ये काय केलं, पण पंचवीस वर्षातला जो विकास होता तो पंचवीस वर्षापर्यंत टिकला, पण तुम्ही ह्या पावसाळ्यात केलेला रस्ता दुसऱ्या पावसाळ्यात वाहून गेला, त्याबद्दल तुम्ही बोलायला तयार नाही आहात. तुम्ही ज्या पद्धतीने महिलांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा तर तुम्ही तात्पुरता उप रोजगार उपलब्ध शिलाई मशीनचा केला, पण त्याच्यापासून महिलांचा काही फायदा झालेला आहे का? या गोष्टीवर दूरदृष्टीचा तुम्ही विचार केलेला नाहीये.
आणखी एक प्रश्न असा आहे की लाडकी बहीण योजना जी आहे त्या संदर्भात बोललं जातं की लाडकी बहीण योजना जी आहे त्याचंही पण बऱ्यापैकी जे आहेत की त्याचाही वापर सध्या होताना पा आपल्याला पाहायला.
हे बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री ही सरकारची योजना आहे. ही सरकारची योजना युती सरकारची असल्यामुळे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतलेली आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी महिलांचा फॉर्म भरून त्यांना लाभ मिळावा यासाठी कॅम्प राबवलेले अख्ख्या तालुक्यामध्ये. मग त्याचं कुणी एकाने श्रेय घेणं, आणि जर तुम्ही या ठिकाणी मी तुम्हाला सांगते आज या ठिकाणी की बापूसाहेब भेगडे हे तालुक्याचे आमदार हे होणार आहेत तेवीस तारखेला, बरोबर? आणि ही लाडकी बहीण जी योजना आहे ते पुढं पूर्णत्वास नेणार आहेत आणि ते पुढं चालवणार आहेत. त्यामुळं कुणी जर या पद्धतीने असं बोलत असेल की मी पुढची लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे ही मी पाच वर्ष तुमच्यासाठी तुमच्यासाठी कराल, पण त्यासाठी तुम्ही आमदार राहिलं पाहिजेत ना. मग हा प्रश्न तुम्ही लोकांसमोर मांडत नाहीयेत. म्हणजे ह्या गोष्टींचा पण महिला भगिनींनी विचार करावा की ह्या सगळ्या येणाऱ्या योजना ह्या सरकारच्या आहेत आणि हे सरकार राबवत असतं, ह्याला लोकप्रतिनिधी पुढे घेऊन जात असतो, म्हणून लोकप्रतिनिधीचीच ही वैयक्तिक योजना असं होत नाही. हे प्रत्येकाने डोळे उघडपणे जेव्हा आमच्या ग्रामीण भागातल्या महिला आहेत, आमच्या ग्रामीण भागातल्या महिला जास्त फेसबुकवर नसतात, व्हॉट्सअपवर नसतात आणि भावनिक असतात.
त्यांना ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं जातं त्या पद्धतीने त्या ठिकाणी त्या तसं चित्र तयार करतात. पण आता तसं नाहीये. गावागावांमध्ये जनजागृती होतीये, गावागावांमध्ये महिलांना आता खरं रूप सगळं समोर यायला लागलंय आणि त्याचमुळं आज ह्या महिला भगिनींनी सगळी प्रचाराची धुरा त्यांच्या हातामध्ये घेतलेली आणि त्याचाच प्रत्यय आज ह्या कुणेनामामध्ये तुम्हाला पाहायला मिळतोय.
खरं तर असं बोललं जातं की पदाधिकारी इकडे आहेत आणि जनता सगळी तिकडे आहे, असं सध्या आपण बोललं जातं सध्या विरोधकांकडून, त्याबद्दल तुम्ही काय स्पष्टीकरण द्या?
पदाधिकारी इकडं आणि जनता तिकडं. आज तुम्हाला हे सगळे दिसणारे लोक आहेत, हे तुम्हाला कुठले पदाधिकारी दिसतात? ते सामान्य जनताच आहे ना. मग सामान्य जनता पदाधिकाऱ्यांबरोबर आहे. कार्यकर्ता हा नेता किंवा पक्ष आणि जनतेचा दुवा असतो. प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्या गावासाठी, आपल्या लोकांसाठी काम करत असतो. तो काम करत असताना अनेक लोक त्याच्या संपर्कात येतात, त्यांचे काही प्रश्न सोडवायचे काम कर सोडवायचे काम तो करत असतो. कार्यकर्ता म्हणजे जो कार्य कर कार्य करतो तो कार्यकर्ता आणि तो दुवा आहे आणि तो काम करत असतो. त्याच्या पाठीमागं हजारो लोकांची संख्या असते आणि हाच प्रत्यय आज तुम्हाला पूर्ण मावळ तालुक्यात बघायला भेटतोय. हाच तुम्हाला लोकांचा जो जल्लोष किंवा जो स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आहे तो तुम्हाला पाहायला भेटतोय. तुम्ही असं म्हणणं की जनता माझ्या बरोबर आहे, पण जनता कधी बरोबर असते? कार्यकर्त्यांनी त्याची चार कामं केलेली असतात. आज आमच्या या ठिकाणी कुणेगावचे सरपंच आहेत सुरेखाताई उमरे, अतिशय चांगलं काम या ठिकाणी त्यांनी कुणेगावामध्ये केलेलं आहे. त्यांचे सगळ्या सहकारी असतील, त्यांनी एक हे कुणेगावामध्ये मॉडेल बनवले. तुम्ही तिथली शाळा जाऊन बघा त्या ठिकाणी, त्यामध्ये कम्प्युटरचं शिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. म्हणजे अनेक आता ह्या आमच्या आदिवासी पाड्यावरच्या सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी अनेक वेळा कार्य केलं, ते कार्य करतात. मग हीच आपली जनता आहे ना, त्याच्यासाठीच आपण कार्य करत असतो. त्यामुळं
म्हणजे जनता सगळी आता सध्या पाठीमागे आहे.
जनता ही बापूसाहेबांच्याच पाठीमागे आहे, सर्व पक्षीय लोकांच्या पाठीमागे आहे. सर्व पक्षीय नेते जेव्हा एकत्र आले, जेव्हा त्यांनी काहीतरी विचारधारा ठरूनच हे सगळं केलेलं आहे.
बरं, एक भंडारा डोंगराविषयी बोललं जातं की भंडारा डोंगराचा विकास करणार आहे, त्याचं काय रोल मॉडेल आपला असणार आहे, कशा पद्धतीने?
आज भंडारा डोंगराचं तुम्ही पाहिलं असेल की आपल्या मावळ तालुक्यामध्ये न नव्हे तर महाराष्ट्रामध्ये इतकं मोठं देवस्थान या ठिकाणी होत आहे आणि ते करत असताना आज आपले सगळे बापूसाहेब भेगडे असतील, बाळाभाऊ असतील, हे सगळे ते पूर्णत्वास नेण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. आणि मला असं वाटतं बा बापूसाहेब भेगडे हे माळकरी आहेत, म्हणजे वारकरी आहेत ते, आणि ते त्या दिशेने काम करतात. ते फक्त त्यांचं मी आतापर्यंतच बघितलेला जो प्रवास आहे की कुठलंही कार्य करताना, कुठलंही समाज कार्य करताना ते माजून न दाखवता प्रामाणिकपणे ते करत राहणं. आणि मग अशा टायमाला आपण कुठलंही म्हणतो ना आपण की कुठलीही मदत करताना ती न कळत केली पाहिजे. का तर ते समोरच्याला ओझं वाटायला नको.
हम्म. बरं.
आणि आता असं झालंय की मदत करताना तुमच्यावरती ओझं कसं निर्माण होईल, तुम्ही त्याच्या खाली दबले कसे जाल, यासाठी सगळे प्रयत्न चालू झालेत.
हम्म. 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 हम्म.
पण ही जनता सुज्ञ आहे, त्यामुळे ह्या कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही.
हम्म. बरं.
या माध्यमातून मी तुम्हाला सांगते.
अ, मतदारांना आपण काय आव्हान कराल तुम्ही आता तुम्ही करताय?
तर अ, सर्व मावळवासियांना मी आवाहन करते की येत्या वीस तारखेला अ, मतदान आहे, तर अ, सर्वांनी आपले सर्वपक्षीय उमेदवार बाप्पू अण्णा भेगडे यांना यांचं चिन्ह आहे पिपाणी, चार नंबर आहे, तर अ, सर्वांनी त्यांना वोटिंग करावं असं मी सर्वांना आवाहन करते.
हम्म, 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 हम्म. अ, बोलणार ते? हां, या नाही इथं या, या. थांबा इथं, काय रिलॅक्स. हां, काय सांगाल तुम्ही? अ, आता सध्या पाहतो आपण सगळे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत प्रचारासाठी, तुम्हाला काय वाटतं?
मला एकच अ, वाटतं की अ, अ, पहिले मी माझं नाव सांगते. मी सुरेखा संदीप उमरे, अ, कुणेग्रामा ग्रामपंचायत सरपंच. मला एवढंच वाटतं की आम्ही सर्व आदिवासी महिला आहोत. आम्ही सर्व आदिवासी महिला पिपाणी या चिन्हाला वोटिंग करणार आहोत, भरघोस मतांनी अ, विजयी करणार आहोत.
हं, हं. का बरं, काय वाटतंय की ते पाणी?
अ, असं वाटतंय की ते पुढील पुढील आमची कामं त्यांनी अ, च- चांगल्या प्रकारे केली पाहिजे. आमच्या आदिवासी महिला ह्या सर्व त्यांना चांगले चांगल्या प्रकारचे रोजगार वगैरे दिले पाहिजे त्यांनी.
हं,
आणि पुढेही त्यांनी म्हणजे ते तर निवडून येतीलच, पण त्यांनी आमच्या आदिवासी महिला सर्वांना बघितलं पाहिजे.
हं,
आमची कातकर वस्ती झालं, ठाकर वस्ती झालं, त्या सर्व महिलांना हो सगळीकडे बघितलं पाहिजे.
हं. सगळीकडे बघितलं पाहिजे. तुमच्या गावामध्ये?
आणि आमचं गावसुद्धा बघितलं पाहिजे.
हं,
आमचं दोन गाव आहेत, आमचं खालचं एक गाव आहे, वरचं एक गाव आहे.
दोन गाव.
हो.
मग तुमच्या गावामध्ये विकास काय झाला?
हो, विकास अ, झालाय. अ, रस्त्या रस्त्याचे कामे आम्ही केल्यात, गटारांची केल्यात.
तुम्ही ग्रामपंचायत?
हो, ग्रामपंचायतच्या वतीने. आणि अ, गटाराची कामं आता चालूच आहे. जे अ, मागील वर्षाची कामे कमी झाली होती ते आता चालू करणार आहोत.
अच्छा, बरं,
हो, बस. नमस्कार, धन्यवाद.
थांबा, हो, एंड करतो. तर हे अशा पद्धतीने पाहतोय आपण की या ठिकाणी अपक्ष उमेदवार बापू भेगडे यांचा जो प्रचारासाठी हे सगळ्या महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि आज कुणे गावामध्ये जो प्रचार चालू आहे तो प्रचार खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. येत्या वीस तारखेला मतदानाच्या दिवशी मतदान झाल्यानंतर खरं तर तेवीस तारखेला ज्यावेळेस निकाल येईल हातामध्ये त्यावेळेस बापू भेगडे आमदार झालेले असतील अशा पद्धतीच्या भावना या सर्व लोकांच्या आहेत. त्यामुळे येत्या तेवीस तारखेला काय होतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, कुणेगाव.